नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
नाशिकमधून एक ब्रेकिंग न्यूज पाहूयात. गोदावरी नदीमध्ये तरुण वाहून गेलाय, तर वाहून गेलेल्या मुलाचं शोधकार्य सध्या युद्ध पातळीवर केलं जात आहे. तरुणाच्या आईची प्रशासनाला मदतीची हाक आहे, तर तरुण ओझर येथील रहिवासी असल्याची माहिती देखील दिली जाते. नाशिकमधील गोदावरी नदीमध्ये तरुण वाहून गेलाय. वाहून गेलेल्या मुलाचं सध्या शोधकार्य सुरू केलं जात आहे. गेल्या तीन दिवसांपासून सुरू असलेल्या संततधारेमुळे गोदावरी नदीला पूर आलाय. यामुळे रामतीर्थावर होणारे धार्मिक विधी नीलकंठेश्वर मंदिराजवळ होत असताना या ठिकाणी धार्मिक विधी केल्यानंतर पुराचं पाणी पाहताना तोल जाऊन पुराच्या पाण्यात पडताच तरुण अभियंता दिसेनासा झाला. कुटुंबियांच्या डोळ्यादेखत ही घटना घडली आहे. जीवरक्षकांसह अग्निशमन दलाच्या पथकानं पुराच्या पाण्यात तरुणाचा शोध सुरू केला, मात्र सायंकाळपर्यंत तो हाती लागला नव्हता. यज्ञेश पवार, वय वर्ष एकोणतीस, राहणार ओझर असं गोदावरी नदीच्या पुराच्या पाण्यात वाहून गेलेल्या तरुण अभियंत्याचं नाव आहे. मिळालेल्या माहितीनुसार यज्ञेश पवार हा भुसावळ येथे महावितरण वीज कंपनीत अभियंता म्हणून मूळचा ओझर येथील आहे. दरम्यान गेल्या तीन दिवसांपासून नाशिक आणि धरण क्षेत्रात पावसाची संततधार सुरू आहे. त्यामुळे गंगापूर धरण साठ्यामध्ये वाढ झाली असून धरणातून टप्प्याटप्प्याने पाण्याचा विसर्ग सुरू केलाय. परिणामी गोदावरी नदीला पूर आलाय. यामुळे गोदाघाटावरील रामतीर्थ हे येथे होणारे धार्मिक विधी हे काठावरील मंदिरांमध्ये सुरू होते. पवार कुटुंबीय देखील कालसर्पयोगाची पूजा विधी तसेच देवदर्शनासाठी आले होते. दुपारी गोदावरीच्या पाणी पातळीत सातत्याने वाढ होत होती. नीलकंठेश्वर मंदिराजवळ पवार कुटुंबियांची पूजा विधी आटोपल्यानंतर यज्ञेश पवार हे पुराच्या पाण्याजवळ डोकावून पाहत असताना त्यांचा तोल गेला आणि ते नदी पात्रात कोसळले. ते कोसळताच काही क्षणात दिसेनासाही झाले. ही घटना पवार कुटुंबियांच्या डोळ्यादेखत घडल्यामुळे कुटुंबियांनी एकच टाहो फोडलाय. जीवरक्षकांनी पुराच्या पाण्यात उड्या घेतल्या, परंतु यज्ञेश त्यांच्या हाती लागला नाही. घटनेची माहिती मिळताच पोलीस आणि अग्निशमन दलाचे पथक घटनास्थळी दाखल झाले. सायंकाळपर्यंत शोधकार्य सुरू होतं.
नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.